नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ALEMBIC या कंपनीच्या ALMIZOL lotion याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लोशनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या लोशनच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आलेले आहे त्यावरती सुद्धा नक्की क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, ALMIZOL lotion यामध्ये आपल्याला ओफ्लॉक्सिसिन दिलेले आहे, त्यासोबतच क्लोबेटासोल दिलेले आहे, मायकोनॅझोल दिलेले आहे आणि यामध्ये आपल्याला झिंक सल्फेट सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या ALMIZOL लोशनचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, आपण या ALMIZOL लोशनचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्वचेसंबंधित कुठलेही आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी आपण या ALMIZOL लोशनचा वापर आपल्या पशूंमध्ये हे जे सर्व आजार झालेले आहेत तर त्यांना ठीक करण्यासाठी आपण या लोशनचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये फंगल इन्फेक्शन जे आहेत तर ते पाहायला मिळत असतात. पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण या ALMIZOL लोशनचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये असलेले हे जे इन्फेक्शन आहेत तर ते ठीक करण्यासाठी या ALMIZOL लोशनचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंची जी त्वचा आहे तर तिच्यावरती आपल्याला व्रण आलेले दिसतात किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या या पशूंच्या सडावरती आपल्याला चिरा पडलेल्या दिसतात. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या ALMIZOL लोशनचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला या ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी या लोशनचा आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांच्या त्वचेवरती लालसरपणा आलेला दिसतो. तसेच काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना खाज सुटण्याच्या समस्या निर्माण होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये बऱ्याच वेळा त्यांची जी केस गळती आहे तर ती आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपण जर या ALMIZOL लोशनचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, या ज्या समस्या आहेत तर त्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या औषधाचा आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या ALMIZOL लोशनमध्ये आपल्याला अँटीपॅरासायटिक, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असे तीनही गुणधर्म या औषधामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना त्वचेसंबंधात कुठलाही आजार असेल, कुठल्याही समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा नक्की वापर करा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण अल्मिझॉल लोशनचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, कालवडी असतील, रेडी असतील, आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, आपले कुत्रे असतील, तर या सर्व पशूंमध्ये या लोशनचा वापर अगदीच सेफ आहे. त्यामुळे या सर्व पशूंमध्ये या लोशनचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या लोशनचा वापर करताना आपण आपल्या पशूंची जी त्वचा आहे ती स्वच्छ करून घेणे हे खूप गरजेचे आहे. त्यानंतरच पशुपालक मित्रांनो, या लोशनचा वापर आपण आपल्या पशूंच्या ज्या त्वचेवरती कुठल्याही इन्फेक्शन असेल, आजार असेल तर त्या ठिकाणी करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या लोशनचा वापर करताना आपण आपल्या पशूंना कमीत कमी पंधरा ते वीस दिवस या लोशनचा वापर आपल्या पशूंमध्ये करायचा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना जे इन्फेक्शन झालेले आहे तर ते इन्फेक्शन ठीक करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ALMIZOL LOTION याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या लोशनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, कसा करायचा, कुठल्या प्राण्यांमध्ये करायचा, कुठल्या आजारांमध्ये करायचा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.